जगातील सर्वात श्रीमंत बाप लेकीनं वडिलांच्या शर्टावरती लिहिलेला मेसेज, रिक्षा चालकाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल. नक्की एकदा हा व्हिडिओ पाहाच की या व्हिडिओमध्ये काय लिहिलं असं आहे लेकीनं. सध्या एक व्हिडिओ व्हायरल होतो, त्याची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये एका रिक्षा चालकाच्या शर्टवर त्याच्या मुलीने लिहिलेला सुंदर मेसेज दिसत आहे. या रिक्षा चालकाच्या मुलीने असं काय लिहिलं हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला सुद्धा पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल. सोशल मीडियावर कधी काय होईल सांगता येत नाही. कधी लहान मुलांचे तर कधी वृद्धांचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतात. कधी रिक्षावरील पाट्या तर कधी बसमधील घटना चर्चेत येतात. कधी जुगाड तर कधी दैनंदिन आयुष्यात उपयोगी पडणाऱ्या महत्त्वाच्या टिप्स सांगणारे व्हिडिओ व्हायरल होतात. काही व्हिडिओ मजेशीर असतात तर काही थक्क करणारे असतात, काही खळखळून हसवणारे तर काही व्हिडिओ असे असतात की भावूकसुद्धा करणारे असतात. सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. त्यामध्ये आपल्याला एका रिक्षाचालकाच्या शर्टवर त्याच्या मुलीने लिहिलेला सुंदर मॅसेज दिसत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला एक रिक्षाचालक दिसत आहे. तो रिक्षाचालक आहे आणि त्याच्या शर्टवरती एक सुंदर मॅसेजसुद्धा लिहिलेला आहे. हा मॅसेज वाचून कोणालाही कळेल की त्याच्या मुलीने त्याच्यासाठी काय लिहिलं आहे. त्याच्या शर्टवर लिहिलं आहे, I love you my dad, माझे माझ्या वडिलांवर खूप प्रेम आहे. हा मॅसेज वाचून कोणीही भावूक होईल. विशेष म्हणजे रिक्षाचालकाने मुलीचा हा सुंदर मॅसेज लिहिलेला शर्ट कौतुकाने घातला आहे. मला खूप आवडले की त्याने खूप अभिमानाने लेकीने त्याच्यासाठी तयार केलेला शर्ट घातला. या आयुष्यातील खूप लहान गोष्ट आहे पण खूप जास्त महत्त्वाची असते. तुम्ही रिक्षावर लिहिलेले अनेक मेसेज वाचले असतील, पण चक्क रिक्षाचालकाच्या शर्टवर लिहिलेला हा मेसेज सध्या सोशल मीडियावरती सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. तर हा व्हिडिओ वरुणील सिद्धार्थ इंस्टाग्राम अकाउंटवरती शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, मी याचा साक्षीदार होतो, मला खूप आनंद आहे. या व्हिडिओवरती अनेक युजरनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने लिहिलंय, खरं प्रेम आहे, तर युजरने लिहिलंय, ही सर्वात गोडच गोष्ट आहे. आणखी एका युजरनी कमेंट केले, सर्वात श्रीमंत माणूस. या व्हिडिओवरती अनेक युजरनी हार्टचे इमोजी शेअर करून या वडिलांचं आणि मुलीचं कौतुक केलं आहे. तर या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.